बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गावरील खड्ड्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या माध्यमातून खड्ड्यांमध्ये खिचडी बनवून निषेध करत अनोखं आंदोलन करण्यात आलंय. बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गावर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडलेत आणि त्या खड्ड्यांमुळे नागरिकांना लहान मोठा अपघात होऊ शकतो. या रस्त्यावर निधी देखील खर्च करण्यात आलाय, परंतु पावसामुळे ते खड्डे पुन्हा निर्माण झाल्यानं वाहन चालकांना वाहन चालवताना तारेवरची कसरत करावी लागतीये. त्यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं महिला पदाधिकारी ज्योती पावरा यांच्या नेतृत्वाखाली खड्ड्यात खिचडी बनवून निषेध करण्यात आलाय. जोपर्यंत या रस्त्यांवरील खड्डे दुरुस्त होत नाहीत आणि शासन चोपडा तालुक्यातील जनतेकडे लक्ष देत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहील. येणाऱ्या कालावधीमध्ये हे रस्त्यांवरील खड्डे बुजवले गेले नाहीत तर मोठ्या प्रमाणावर हे आंदोलन छेडण्यात येईल, असं देखील ज्योती पावरा यांनी सांगितलंय.
सविस्तर असं आहे की आम्ही आता पाऊस जास्त प्रमाणात पडला, आधी जे काय थोड्या प्रमाणात जे खड्डे होते ते खड्डे पावसामुळे अक्षरशः वाहून निघून गेलेत. त्या खडी, माती, डांबर काहीही राहिलेलं नाहीये. तुम्ही पाहत असाल ते तापीचा पूल स्प्रिंग सारखं उडतंय, त्या ठिकाणी पूर्ण त्या रस्त्याची वाट लागलेली आहे. तिथं फक्त पूल आहे, काही दिवसात तो रस्ताही दिसणार नाही. अकुलखेडा आहे, अकुलखेड्याचं पूल बघा तुम्ही, त्या ठिकाणी ती तीच परिस्थिती. आपण ज्यावेळेस निमगाव गव्हाणकडे जातो तो पूर्ण रस्ता बघा. हे जे चोपडा तालुक्यातले जे रस्ते आहेत ना, आम्हाला सरकारां सरकारला विनंती आहे लवकरात लवकर करावे आणि आमचे सुरक्षेचा विचार करावा. आम्ही रस्ता मागतोय आज त्यांच्याकडून, आम्ही विनंती करतोय की आम्हाला आमचा रस्ता, आमचा अधिकार आहे तो आम्ही मागतोय. आम्ही इन्क इन्कम टॅक्स भरतो. चोपडा तालुक्यातली जनता कुठेच मागे नाहीये. ते शासनाने दिलेले सगळे नियम अटी सर्व पूर्ण केल्यानंतरही आम्हाला अशी सुविधा मिळत असेल तर आम्ही सरकारचं जाहीर.
प्रतिनिधी त्यांचा रस्ताही हाच आहे, त्यांच्याही नुसते बोर्डांवरच हे कामं आहेत, पण या रस्त्यावर मागच्याच वर्षी तीस बत्तीस कोटी रुपयाचा काहीतरी गलंगीपासून तर थेट आपल्या यावर पूर्ण रस्त्यावर प पैसा खर्च केला, पण या रस्त्यावर कुठलंही डाग डूब थिगळ नाही. जे लावले गेले ते एक सहा महिनेसुद्धा टिकले नाही. त्यामुळे हे जोरात एवढे खड्डे हे लोकांचा जीव घेणं आहे. बऱ्याच लोकांची अशा अशा चांगल्या चांगल्या प्रतिष्ठित लोकांचे जीव घेतले या खड्ड्यांनी. तरी या तालुक्यामध्ये इतकी दयनीय अवस्था आहे. ही राष्ट्रवादीने या याची दखल घेतली. तालुका प्रमुख असतील, डी पी सर असतील, ज्योतिताई असतील, मागच्या वर्षी डॉक्टर बारेलांनी मोठं प्रेत यात्रेचं आत्मदहनाचं आंदोलन केलं होतं. त्यावेळेस आम्ही सगळे राष्ट्रवादीचे होते. मी स्वतः मंगळूर फाट्यावर आंदोलन केलं होतं. ते पुढे दोन.